हॅलो, नमस्कार, मी अनिता. स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा दिवस आहे शुक्रवार, मार्गशीर्ष महिन्यातला पहिला शुक्रवार आणि तुम्हा सगळ्यांना शुक्रवारच्या मार्गशीर्ष महिन्याच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आज बऱ्याच ताईंचे वैभवलक्ष्मीचे व्रत वगैरे सुरू झाले असतील, कारण मार्गशीर्ष महिना हा आहेच इतका पवित्र, इतका चांगला की कुठल्याही शुभ कामाला सुरुवात करण्यासाठी हा खूप छान दिवस आहे. आणि आता पुढच्या गुरुवारपासून महालक्ष्मीचे मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार पण सुरू होतील, त्यासाठी पण सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर ही आहे माझी आई लक्ष्मी माता. ही आज ना मी हिचा खूप छान शृंगार केला आहे आणि हा जो नवीन तिच्यासाठी मी काल वस्त्र बनवलं होतं कलशासाठी, ते पण घातले. किती सुंदर हे कलर दिसतंय बघा, किती उठून दिसते लक्ष्मी माता. आणि हे आहे माझ्या देवांची मांडणी सात. मला काही तेवढं तितकं ज्ञान नाही, जसं मला कळतंय तसं मी देवांची सगळी पूजा मांडणी वगैरे करते. आणि सगळ्या देवांचं आज पंचामृताने अभिषेक वगैरे करून मग मी सगळ्यांची पूजा वगैरे केलेली आहे. पूजा काय मी दाखवली नाही जास्त, अभिषेक वगैरे करायला बराच वेळ लागतो, तर सगळं शूट वगैरे करायला वेळ भरपूर लागतो, म्हणून मी जास्त काही दाखवले नाही. छान असं उंबरठा पूजन वगैरे पण केलेलं आहे. तर हे बघा, गणपत माझ्या देवाऱ्यामध्ये ना गणपती बाप्पा आहेत, मा आमचे कुलदैवत खंडोबाराया, तिरुपती बालाजी आणि विठ्ठल रुक्मिणी, शंकर पार्वतीचे एक मूर्ती पण आहे आणि पिंडी पण आहे. आता ह्या शिवलिंगाला मी दररोज पाण्याने अभिषेक घालते आणि सोमवारी वगैरे पंचामृताने. आणि इथे खूप छान असे लक्ष्मीनारायण आहेत. आणि हे बघा, ही आहे सुपारी, जी प्रांजल शिंदे सोनालीना सुपारीचा उपाय सांगते ना स्वतःच्या घराला करायसाठी, तर तीच आहे ही सुपारी. आणि मी गेल्या दोन वर्षापासून हीच सुपारी पूजते. आता बघू कधी आपलं स्वतःचं घर होतंय वगैरे, विश्वास आहे कधी ना कधी होईलच. आणि ही आहेत श्रीकृष्ण. श्रीकृष्णाचे पण बरेच वस्त्र मी बनवते, तुम्हाला व्हिडिओमध्ये पण मी दाखवेन. आणि हे आहे अन्नपूर्णा माता, हे आहे श्रीयंत्र. आणि इथे कवड्या आहेत, ह्या कवड्या पण मी पूजते लक्ष्मी रूपात. आणि त्याच्यानंतर हे गौमाता, शंख आणि छान अशी माझी पूजा झालेली आहे आज शुक्रवारची. आणि हे इथे तुम्हाला दिसतंय ना, हे आहे कुंभमेळ्यामधली ना जी माती असते ना, म्हणतात तिथले मातीचं पूजन करावं म्हणून. आम्ही यावर्षी महाकुंभ होता, त्या कुंभ महाकुंभला गेलो होतो ना, तर तिथली माती आम्ही घेऊन आलो आणि मी तिची अशी पूजा वगैरे करते.
तर चांगलं असतं म्हणतात. ते संगम स्थानाची माती आहे, महाकुंभची प्रयागराज तेथून आणलेली ती माती आहे. तिची मी दररोज सेवा करते, पूजा करते. आणि त्याच्यानंतर बघा तुम्हाला कसं वाटते माझी पूजा वगैरे. आणि ना मला लक्ष्मी माताची पूजा वगैरे करायला खूप आवडतं. ती म्हणतात ना लक्ष्मी माताला सगळ्यात प्रिय जर काही असेल तर साज शृंगार आणि सजावट. त्याच्यामुळे जितकं होईल तितकं मला जसं जमेल तसं मी तिचं शृंगार करत असते दर शुक्रवारी. तर अशी माझी ही आजची पहिल्या शुक्रवारची मार्गशीर्ष महिन्यातली पूजा झालेली आहे. अजून संध्याकाळी नैवेद्य, आरती वगैरे सगळं मी करणार आहे. देव आहेत हे नरेंद्र महाराज आमचे, आमच्या आत्या मामाचे गुरु आहेत. आणि इथे पण काही देव आहेत. खाली जागा पुरत नाही ना, खाली खूप छोटी जागा आहे, त्याच्यामुळे जागा पुरत नाही म्हणून मी वरती पण थोडेसे देव ठेवलेले आहेत. आणि ही आहे लक्ष्मी माता, जी दिवाळीला मी पुजते. ही मातीची मूर्ती खूप सुंदर आहे. तर आणि हा एक गल्ला आहे ना, हे इथे आहे अष्टलक्ष्मी. अष्टलक्ष्मीची पूजा पण खाली देवाऱ्यात करायला पाहिजे खरं तर, पण जागा नसल्यामुळे मी वरी ठेवले. आणि हा हा देवाच्याच नावाचा एक गल्ला मी भरते, लक्ष्मी मातेचंच आहे ते पण. आणि हे बघा, हे आहे सुंदर अशी माझी आजची शुक्रवारच्या दिवसाची रांगोळी. तर उंबरठा पूजन पण मी सकाळी केलेला होता, सुंदर असा उंबरठा पूजन. आता हे सगळं रांगोळी वगैरे, उंबरठा पूजन हे सगळं करा करायला बराच वेळ लागतो, मग त्याच्यामुळे मी काही शूट वगैरे केले नाही. तर अशी होती माझी मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या शुक्रवारची माझी देवपूजा. माझ्या पूजेमध्ये मी आज पहिल्यांदाच सगळं तुम्हाला दाखवलेलं आहे, मी कसं करते काय वगैरे. तर काही जरी चुकल्यास किंवा देवाची मांडणी वगैरे काही चुकल्यास माझ्या कोणी बघणाऱ्या ताई असतील तर नक्की मला कमेंट करून सांगा. मी आज गेले बरेच वर्ष वैभवलक्ष्मी व्रत केलेले आहे, मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार पण केलेले आहे, दोन्हीचे उद्यापन माझे झालेले आहेत. आता बरेच आता मला वयामानाने म्हणा किंवा काम असतं, शिवणकाम पण असतं, त्याच्या हिशोबाने मला आता झेपत नाही आणि उपवास पण तितका आता मला होत नाही, म्हणून मी जसं आता जमेल ते पूजापाठ करते क नियमाने. आणि शुक्रवारचा असतो उपवास, एक टाईम जेवून मग शुक्रवारचा उपवास करते तितकं. पण पूजा वगैरे वैभवलक्ष्मीचं मी आता उद्यापन माझं झालेलं आहे असल्यामुळे मी करत नाही.
आणि त्याच्यानंतर मग माझी पूजा वगैरे सगळी झाली आणि नंतर मग मी शिवणकामाला घेतलेलं आहे आता. आणि हे दोन ब्लाऊज माझे कटिंग केलेले आहेत, हे शिवायचे आहेत मला. आणि त्याच्यातूनच आता हे दोन ब्लाऊज मी आज शिवणार. माझं रात्री उपवास आहे त्याच्यामुळे मग रात्री जेवण वगैरे करणार. आता मी फळं वगैरे खाल्लेली आहे आणि त्याच्यानंतर मग मी बसले शिवायला. आणि त्याच्यानंतर काल मग एक छोटासा व्हिडिओ टाकला होता कलश वस्त्राचा, तो छान कलर कॉम्बिनेशन पण किती सुंदर आहे, किती छान ते दिसतंय. तुम्हाला आवडलं का हे नक्की कमेंट करून सांगा. आणि तसेच बरेच अजून दुसऱ्या डिझाईनमध्ये वेगवेगळे मला आता व येणार आहे मार्गशीर्ष महिना, तर त्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे कलशाचे वस्त्र वगैरे मी माझ्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तसंच हे बघा, हे एक आहे कमळाचं फूल आणि रांगोळी मॅट पण आहे. तसेच मी आता माझ्या डेली रुटीनसोबत तुम्हाला हे व्हिडिओ पण थो बघायला भेटतील, तर मी कसं बनवते वगैरे. जर तुम्हाला कमळाचे फूल वगैरे कसे बनवायचं हे शिकायचं असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण माझ्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये मी डेली रुटीनपेक्षा जास्त हे व्हिडिओ माझे येणार आहेत, ज्याच्यामध्ये कलशाचे वस्त्र आणि हे कमळाचे फुलं आणि चौरंगाचे आसन वगैरे हे सगळे व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर टाकणार आहे. तर ज्यांना कोणी शिकायचं असेल तर त्यांनी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ कसा वाटला तो पण नक्कीच कळवा. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय लक्ष्मी माता.